आपल्या कराड नगरपालिकेच्या इलेक्शनच्या निमित्तानं वार्ड क्रमांक बारामध्ये आज रॅली आम्ही आज काढली आणि त्या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद वार्डातल्या नागरिकांनी दिला. या ठिकाणी वार्ड क्रमांक बारा मधले आमचे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि त्याचबरोबर कराड नगरपालिके पालिकेवरती संपूर्ण कराड नगरपालिकेचे सर्वच्या सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती मोठ्या संख्येनं निवडून येतील. आणि त्याचबरोबर आमचा वरचा उमेदवार आदरणीय पावसकरांना हे तरी महाराष्ट्रामध्ये विक्रम करतील, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती प्रचंड बहुमताने निवडून येतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे. आज या ठिकाणी आजच्या रॅलीमध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं युवक, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनापासूनचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज मेहता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची पदयात्रा संपन्न झाली. अतिशय उत्स्फूर्त असा हा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. या रॅलीच्या वतीने चांगल्या प्रमाणात लोकांची संख्या होती आणि चांगला एकदम छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आम्ही या पदयात्राद्वारे एक आम्ही सर्वांना एक आशीर्वाद एक मागितलेला आहे की एक जनसेवक म्हणून दोन उमेदवार प्रभाग क्रमांक बारामधून एक स्मिता अनिल धोत्रे असतील आणि मी वीरेंद्र इंद्रजित गुजर भाजपच्या तिकिटावरती ही निवडणूक लढवत आहे. तुमचा सर्वांचा आशीर्वाद मागून ही आम्ही पदयात्रा संपन्न केली.